नमस्कार, भाग्य दिले तू मला या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आकांक्षाला खूप भयानक स्वप्न पडलेलं आहे. सानिया म्हणते काही काळजी करू नका, झोपा तुम्ही, असं काही झालेलं नाही आहे. आणि मग ती आकांक्षाला शांत करते. त्यानंतर सानिया इकडे विचार करते की अशी स्वप्न तुम्हाला नाही पडली पाहिजेत आई, त्यांना पडली पाहिजेत. इकडे रत्नमाला राजला म्हणत असते की राज, ही वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही आहे, तुझ्या लक्षात येत नाही आहे का? कारण आपल्याला आठ दिवसामध्ये घर शिफ्ट करायचं आहे, हे कसं पॉसिबल आहे? राज म्हणतो की आई, निर्णय झाला आहे आणि केलेली आहे तयारी. तेव्हा रत्नमाला म्हणते म्हणजे काय केलेस तू, मला कळत नाही आहे राज. तेव्हा राज म्हणतो आई काळजी करू नको, घर बघितलेलं पण आहे आणि शिफ्टिंगची तयारी पण केलेली आहे. तेव्हा आता राजने निर्णय घेतलेला आहे. नक्की राजने कोणत्या शिफ्टिंगची तयारी केलेली आहे हा प्रश्न रत्नमालाला पडलेला असतो. आणि रत्नमालाला राजने सांगितलेलं असतं की आई काळजी करायची काहीही गरज नाही. त्यानंतर इकडे सानिया नाश्ता करत असते आणि सानियाला एक कॉल येतो. त्या क्षणी सानिया धाडकन उठून उभी राहते आणि ती टेन्शनमध्ये असते. नक्की आता राजने नक्की कोणती खेळी खेळलेली आहे ज्यामुळं सानियाच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. Thank.